आपलं आनंदी दुःखमोल जीवन जगत असताना आपण धनवान राजे, महाराजे, संन्यासी आणि अत्यंत गरीबातील गरीब या सर्वांना पाहत असतो. दिसताना सर्वजण सुखी किंवा दुःखी या दोनच अवस्थेमध्ये दिसत असतात. बाहेरून सुखी असल्याचं दाखवतात, पण आतून मात्र दुःखीच. मग खरं सुख कशात आहे? तर या प्रश्नाच्या उत्तराच्या रूपात आजची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण kajal tai kotwal. तर चला पाहूया एक राजपुत्र राजकुमार जगातील सर्वात सुखी आणि संपत्ती असणारा सिद्धार्थ एक महान गौतम बुद्ध कसे झाले. या व्हिडिओत त्यांच्या संपूर्ण जीवनाचा प्रवास आणि शेवटी काय बोध घ्यावा हे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 2500 वर्षांपूर्वी कपिलवस्तू येथे सिद्धधन नावाचा राजा होता. राजाला महामाया ही राणी होती. अनेक वर्षानंतर राजाला व राणीला अत्यंत राजविंड असं पुत्ररत्न प्राप्त झालं. मुलगा अतिशय सुंदर होता. राजाने त्याचे नाव सिद्धार्थ ठेवले. राजाने आपल्या राज्यातील सर्वात मोठ्या ज्योतिषाला बोलावून आणले आणि आपल्या पुत्राच्या भविष्याविषयी विचारणा केली. त्यावेळेस ज्योतिषाने त्यांची कुंडली काढली आणि सर्व योगायोग पाहिले व ज्योतिषाचे हावभाव बदलले. ते बदललेले हावभाव पाहून राजाने चिंतेने विचारले, काय झालं, एवढी कशाची चिंता? त्यावेळेस ज्योतिषाने सांगितले, मुलाच्या जीवनात राजयोग आहे, परंतु तो तुमचा उत्तराधिकारी होणार नाही. पुत्र सर्व राजांचा राजा म्हणजे महान संन्यासी होणार आहे आणि तुमच्या राज्याचा त्याग करून तुमचा पुत्र महान संन्यासी होईल. राजा चिंतेत पडला, कारण कोणत्याच पित्याला कधी वाटत नाही की आपला पुत्र संन्यासी व्हावा. म्हणून राजाने ज्योतिषाला या समस्येचे समाधान विचारले. ज्योतिषाने सांगितले, जेव्हा तुमचा मुलगा दुःख पाहीन तेव्हा तो संन्यासी होईल. त्यावेळेस राजाने ठरवले की माझ्या मुलाला मी कोणतेच दुःख पाहू देणार नाही. आपल्या पुत्रासाठी राजाने 4 वेगवेगळे महाल उभारले. आजूबाजूच्या लोकांना कायम आनंद राहण्याचे सक्त आदेश दिले. सिद्धार्थाला सर्व भोग सामग्री त्यांच्या कक्षेमध्ये पुरवली जायची. काही वर्षांनी सिद्धार्थाचे लग्न राजाने करून दिले. त्यांना एक सुंदर पुत्ररत्न प्राप्त झाले. सर्व काही आनंदमय होते. सिद्धार्थ सर्व सुख सुविधांचा लाभ घेत होता, पण म्हणतात ना, नियती पुढे काहीच नाही. एके दिवशी सिद्धार्थ कोणालाही न सांगता सारथीला घेऊन राज्यात निघाला व जाताना रस्त्यात एक प्रेत यात्रा चालली होती.
सर्व लोक शोक करत होते, दुःखी होते. सिद्धार्थाने हे कधी बघितले नव्हते. त्यावेळेस सिद्धार्थाने सारथीला विचारले की हे सर्व काय आहे? तेव्हा सारथीने सांगितले, या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे म्हणून सर्वजण शोक करत आहे, दुःखी आहे. मृत्यू म्हणजे काय? त्यावेळेस सारथीने सांगितले, हे शरीर सोडून जाणे म्हणजे मृत्यू. हे ऐकताच सिद्धार्थाला दुःखाची जाणीव झाली आणि ते शांत बसून विचार करू लागले. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी रात्रीच्या वेळी त्यांनी आपल्या पत्नीचा, राज्याचा, मुलाबाळांचा त्याग केला आणि राज्याच्या बाहेर पडले. अनेक ठिकाणी अनेक गुरु करत सिद्धार्थ भटकत होते. खूप तप साधना करून अंधकारातून एक प्रकाशमय आनंदी जीवन त्यांना वैराग्यात सापडलं आणि त्यांना गौतम बुद्ध ही उपाधी प्राप्त झाली. या कथेचा बोध काय, तर जगात सुख सुविधा सामग्री जरी आपल्या जवळ असेल तरी माणूस सुखी होऊ शकत नाही. जेव्हा त्याला वैराग्य भक्ती मिळते तेव्हाच तो आनंदी होऊ शकतो आणि परमानंदात विलीन होऊ शकतो. रामकृष्ण हरी. अशाच प्रकारचे जीवनाला उत्तेजन देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.